శివతాండలైరా చైతన్యం మరదించు మరణ take

धन्यवाद देतो बाबतीत सांगायचं झालं तर वारकरी संप्रदायाचे आणि रंगतीचे कास धरणार हा माणूस म्हणूनच आज या ठिकाणी शक्ती आणि भक्तीचा एक चांगला संगम या ठिकाणी घडत असताना बलराम विजय बाबू चौधरी यांना बोलवलाय त्याचप्रमाणे खरे असताना या मंदिरासाठी ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली असे अगरवाल सर यांना या ठिकाणी बोलवून या मंदिराचं पूजन आणण्यास तुमच्या सर्वांच्या साक्षी या ठिकाणी होत आहे आज मला खूपच आनंद आहे माझी एक सवय आहे कुठे चांगलं काम करत असताना आपण ते असं काम करायचं जेणेकरून ते शेवटपर्यंत पार पडायला पाहिजे कुठल्या गोष्टीचं कामं टाकतं कामं नाही आणि ह्या मंदिराच हा फक्त पुण्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये मारे लौकिक होईल एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो आपण ते आणि त्यांचे दोघे चिरंजीव निखिल <laughs> आणि भूषण आपण त्यांच्या इथं मी माझ्या तरी दोन हजार आठ पासून मी मामासाहेब कोणसी संकुलामध्ये सराव सुरुवात केली आणि त्यानंतर निखिल हा मामासाहेबमोळ तालमीचा पैलवान त्यानंतर आमची ओळख झाली ओळख झाल्यानंतर त्यानंतर मी आपण काम बघतोय प्रत्येक समाजसेवा म्हणजे जी कामाची आहे देवाचा असो कोणते असो तालमीला आमच्या मामासाहेब मामासाहेबमोळ तालमीला त्यांनी हनुमानाची मूर्ती दिली आहे एक दहा बारा किलोची मूर्ती मौल, ती पितळाची त्यांना फक्त एकदाच बोललो की मूर्ती पाहिजे त्यांनी एक पाच दिवसामध्ये मूर्ती आणून दिले आणि या ठिकाणी पण हे मला सांगितलं होतं की आपण त्यांनी आपण असं असं मुळशीमध्ये मंदिर बांधतोय त्या ठिकाणी सर्व देवतांच्या मूर्ती ठेवणार आहोत तर त्याचं भूमिपूजन करण्यासाठी तुम्हाला यावं लागेल मी त्यावेळेस होतं नक्की आय थिंक एक एक एखादी वर्ष अगोदर सांगितलं होतं तर त्याचं आज या ठिकाणी भूमिपूजन झालं आहे मी अग्रवाल शेठ यांना धन्यवाद देतो की

भूमिपूजन सोहळ्याच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर आमचे शंकर भाऊ मांडेकर असतील रामदास तात्या पाचारे असतील भाग्यासाहेब मांडकर असतील अगरवालचं विजयभाऊ असतील आमचे अप्पासाहेब आंबेडकर भाऊ सगळेच मान्यवर आज ही सगळे जेवायला जीत येणारी मंडळी आहेत फक्त एका फोनवरती आलेली होती त्यांना प्रत्यक्ष असं म्हणजे कार्यक्रमाचा खूप शॉर्ट पिरियड टाकला आणि त्या कार्यक्रमाच्या टायमिंगला मला पत्रिका म्हणजे सुद्धा वेळ मिळाला नाही या शॉर्ट नोटीसवरती सगळेजण वेळात वेळ काढून आले मी सगळ्यांचा आभार घे